C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
रेती माफिया महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठल्याचा धक्कादायक प्रकार buldana च्या रायपूर येथे उघडकीस आला आहे. तलाठी उषा संतोष देशमुख या रायपूर येथील तलाठी कार्यालयासमोर असताना गावातीलच ज्ञानेश्वर माणिकराव मुरडकर हा व्यक्ती नंबर प्लेट काढलेल्या ट्रॅक्टरमधून अवैधपणे रेतीची वाहतूक करत असल्याचे निदर्शनास येतात. तलाठी महिलेने ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र कारवाई टाळण्यासाठी महिला कर्मचाऱ्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न करत त्या ठिकाणाहून ज्ञानेश्वर मुरडकर यांनी पलायन केले. या प्रकरणी संबंधित महिला कर्मचाऱ्यांनी रायपूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून ज्ञानेश्वर मुरडकर यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणणे, कर्तव्य बजावणाऱ्या अधिकाऱ्याला जाणीवपूर्वक जीवघेणा धोका निर्माण करणे, तसेच परवानगीशिवाय रेतीची अवैध वाहतूक करणे, महसूल बुडवणे अशा स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्यात आले आहेत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.